तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तर सोने चांदी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे, कारण की आता खूप कमी ते खूप जास्त पटीने आता सोन्याचे भाव दर वाढलेले आहेत. तर नेमकं आता सराफा बाजारात काही तासातच तासामध्ये सोन्याचे दर पालटले आहेत. आता अचानक जे किमती आहे त्या किमतींमध्ये खूप फेरबदल झालेला आहे. तर आता काय बदल झालेला आहे तर आपण जाणून घेऊया व दहा ग्रॅम सोन्याची किंमत किती आहे. तुम्ही जर सोने चांदीचे दागिने खरेदी करण्याचा जर विचार करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे, कारण की तुमचा एक विचार तुमचे पूर्ण पैसे वाचवू शकतो, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आता गेल्या काही दिवसांमध्ये बाजारात सोन्याचे भाव काही दिवसांपासून गगनाला भिडले आहेत, खूप उच्चांकावर गेलेला आहे, तर खूप कुठे कुठे कोणत्या दिवशी कमी पण झालेला आहे. तर आता काही दिवसांपासून गगनाला गेलेल्या सोन्याच्या भावाला सोन्याच्या दरांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे ग्राहकांच्या खिशात मोठी झळ लागत आहे. आता अशातच आजची तारीख दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी आता भारतीय बाजारांमध्ये मोठा फेरबदल पाहायला मिळत आहे. आता किमतीमध्ये मोठी वाढ झालेली आहे, तर चांदीच्या दरातही खूप बदल झाले आहे. सोनं चांदीच्या दरात दोन्ही वाढ किमती वाढत चाललेला आहे किंवा कोणत्या दिवशी कमी होत चाललेला आहे. चला तर मग जाणून घेऊया आजच्या लेटेस्ट नवीन भाव काय आहेत. तर तर बघा आता देशात आज सोन्याचे चांदीचे दर नेमके काय आहेत तर आपण बघूया. आता इंटरनेटच्या माहितीनुसार आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख वीस हजार नऊशे रुपये, तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर एक लाख दहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर एक किलो चांदीचा दर एक लाख छेचाळीस हजार चारशे तीस रुपये. तर एक किलो चांदीचा दर एक लाख छेचाळीस हजार चारशे तीस रुपये आहे. याशिवाय दहा ग्रॅम चांदीचा दर एक हजार चारशे चौसष्ट रुपये आहे. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांच्या किमती भारतभर बदलत असतात. तुमच्या तुमच्या शहरानुसार तिथं वेगवेगळे कर लागून ते बदलत असतात. तर आता याचबरोबर तुमच्या शहरात नेमके काय भाव आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. तर बघा आता आपण पाहूया शहर मुंबई. मुंबईमध्ये बावीस कॅरेट सोन्याची किंमत प्रति दहा ग्रॅम एक लाख दहा हजार सहाशे चौदा रुपये आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर, चोवीस कॅरेट सोन्याची किंमत एक लाख वीस हजार सहाशे सत्तर रुपये प्रति दहा ग्रॅम आहे. आता पुणेमध्ये बघूया. पुणेमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख दहा हजार सहाशे चौदा रुपये आहे. तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख वीस हजार सहाशे सत्तर रुपये आहे. आता आपण बघूया नागपूरमध्ये. नागपूरमध्ये प्रति दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख दहा हजार सहाशे चौदा रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख वीस हजार सहाशे सत्तर रुपये इतका आहे. आता आपण बघूया नाशिकमध्ये नेमकं काय आहे ते. तर नाशिकमध्ये दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख दहा हजार सहाशे चौदा रुपये, तर चोवीस कॅरेट सोन्याचा दर एक लाख वीस हजार सहाशे सत्तर रुपये. तर आपण आता हे जे वरील भाव पाहिले सोन्याचे, ते भाव आता म्हणजे त्यामध्ये G S T, T S T आणि इतर करावांचा समावेश नाही, कर लागलेले नाही. तर तुम्हाला अचूक जर भाव म्हणजे तुमच्या शहरानुसार तिथे संपूर्ण कर लागले असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या ज्वेलर्सशी संपर्क साधा. आता सोने खरेदा खरेदी करताना सराफाकडून असे विचारले जाते की तुम्हाला बावीस कॅरेट सोने खरेदी करायचे आहेत की चोवीस कॅरेट, त्यामुळे तुम्ही देखील हे जाणून घेणे आवश्यक आहे. आता तुम्ही खरेदी करताय ते सोनं शुद्धतेच आहे, तर जर तुम्हाला कॅरेट बाबत माहिती असेल तर ही बाब चांगली आहे आणि जर माहिती नसेल तर आपण आता समोर माहिती देत आहोत. तर बघा, चोवीस कॅरेट म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने आणि बावीस कॅरेट म्हणजे अंदाजे एक्क्याण्णव टक्के शुद्ध असतो. आता त्यामध्ये बावीस कॅरेट सोन्यात तांबे, चांदी, जप्त यांसारख्या नऊ टक्के इतर धातूंचं मिश्रण करून दागिने तयार केले जातात. तर चोवीस कॅरेट शुद्ध असले तरी त्याचे दागिने बनवता येत नाही, त्यामुळे बहुतेक दुकानदार बावीस कॅरेट सोनेच विकतात. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं की आजच्या बाजारामधील सोन्याचे भाव काय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.